धडाकेबाज फलंदाजी करणारा खेळाडू, चेन्नई सुपर किंग्सचा आधारस्तंभ आणि महाराष्ट्राचा अभिमान kedar jadhav एका नव्या इनिंगसाठी सज्ज झाला आहे. मंगळवारी त्याने अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात भाजपामध्ये प्रवेश केला. हा प्रवेश केवळ एक राजकीय घडामोड नाही, तर एक संदेशही आहे की आता क्रिकेटपटूंच्या मैदानावरून थेट राजकारणात उडी घेण्याची परंपरा अधिक ठामपणे रुजते आहे. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबईत भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत केदार जाधवने यांनी पक्षप्रवेश केला. त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आत्मविश्वास स्पष्ट दिसत होता. मीडियासमोर उभं राहताना त्यांनी सांगितलं, मला जर जबाबदारी दिली गेली तर मी ती प्रामाणिकपणे पार पाडेन. यामागे त्यांनी महाराष्ट्रातील समाजकार्य आणि जनतेशी संपर्क साधण्याची इच्छा व्यक्त केली. पण जसं राजकारणात प्रवेश केला तसं राजकीय क्षेत्रात प्रतिक्रियांचं वादळही उठलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार rohit pawar यांनी लगेचच ट्विटरवरून उपरोधिक आणि मिश्किल प्रतिक्रिया दिली. त्यांनी लिहिलं, क्रिकेटच्या मैदानातील इनिंगनंतर माझे मित्र आणि टीम इंडियाचे माजी खेळाडू kedar jadhav नवीन इनिंगसाठी राजकारणाच्या मैदानात उतरत आहेत. त्यांनी योग्य संघाची निवड केली असती तर अधिक आनंद वाटला असता, पण असो, या मैदानावरही ते धुवाधार बॅटिंग करतील असा विश्वास आहे. त्यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. या ट्विटमधून स्पष्ट होतं की rohit pawar kedar jadhavच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत असले तरी त्याला एक सभ्य, सौजन्यपूर्ण रूप दिलं आहे. योग्य संघाची निवड केली असती या वाक्यातून त्यांनी स्पष्टपणे भाजपा विरोधी भूमिका अधोरेखित केली आहे. हे राजकीय संकेत कितीही सौम्य वाटले तरी त्यामागे गंभीर राजकीय संदेश आहे. केदार जाधवच्या राजकारणात प्रवेश करण्याच्या बातमीने राजकीय विश्लेषकांचेही लक्ष वेधलं आहे. मागील काही वर्षात क्रिकेटपटूंचा राजकारणात प्रवेश मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे. गौतम गंभीर, नवज्योत सिंग सिद्धू आणि आता kedar jadhav हे केवळ प्रसिद्धीचा उपयोग करून राजकीय स्थान मिळवण्याचा प्रयत्न नाही, तर सामाजिक प्रभाव वाढवण्याचं साधनही ठरत आहे. दोन हजार चौदा साली श्रीलंकेविरुद्ध वन डे सामन्यातून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करणाऱ्या केदारने त्र्याहत्तर एक दिवसीय सामन्यात एक हजार सहाशे एकोणनव्वद धावा केल्या, ज्यात दोन शतके आणि सहा अर्धशतक समाविष्ट आहेत. खेळपट्टीवर त्याने अनेकदा भारताला संकटातून बाहेर काढलं आहे. आता पाहावं लागेल की तो राजकीय रणभूमीतही तसेच निर्णायक योगदान देऊ शकतो का. महाराष्ट्रातील पुणे येथे जन्मलेला kedar jadhav एका काळी क्रिकेटमधील हणहुन्नरी खेळाडू म्हणून ओळखला जात होता. एकाच वेळी अष्टपैलू, विकेटकीपर आणि कधीकधी फिरकी गोलंदाज म्हणून त्याने जबाबदारी पार पाडली. आता राजकारणातही अनेक भूमिका एकाच वेळी पार पाडण्याचं आव्हान त्याच्यासमोर आहे. सध्या तरी भाजप आणि kedar jadhav या दोघांनाही ही भागीदारी फायदेशीर वाटत आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जी अस्थिरता आणि पक्षांतराची लाट आहे, त्यात हा नवीन खेळाडू किती स्थिर राहतो हे आगामी काळच ठरवेल. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.